सर्व बंधू भगिनींना अशी घोषणा करण्यात येते की एक 10 मिनिटामध्ये सन्माननीय अविनाश जाधव साहेब या ठिकाणी येत आहेत. मी सर्व मराठी बांधवांना मी मनापासून धन्यवाद मानतो. अशीच एकजूट ठेवा. मला मागाशी एक पत्रकाराने प्रश्न विचारला की याच्या पुढचा स्टेप काय आहे? पहिला याचा पुढचा स्टेप असा आहे की आमच्या शेपटीवर पाय दिला तर पुरा maharashtra पेटेल आणि जर पाणी कमी पडेल सूर्या डॅमचं पाणी पडेल, एवढं तर त्यांना मी सांगितलं, लक्षात घ्या. त्यामुळे मराठी माणसाच्या नादी लागू नका. मला कळकळीची विनंती आहे, आमदार असतील, खासदार असतील, या ठिकाणी मीरा भाईंदरमध्ये फार मोठे मोठे प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, जे 6 महिन्यामध्ये सुटणार होतं ते अजून काय पाणी कोणाला आलेलं नाहीये. त्यामुळे रस्त्याची विटंबना होते, आज रस्त्याची हालत खराब आहे. त्यामुळे भरपूर विषय त्याच्यामध्ये डोकं घाला. मीरा भाईंदरच्या जनतेची आपण टॅक्स घेतो. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी माजलेले आहेत, काम करत नाही, त्यांच्यावर कोणाचा अंकुश नाही. तर मला वाटतं त्याच्यावर जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. आज मीरा भाईंदरमध्ये प्रत्येक नागरिक त्रस्त आहे, लक्षात घ्या. त्यामुळे खेडूत असतील, या ठिकाणी कामगार असतील, भरपूर मोठा, तर मला या आमदार खासदारांना कळकळीची विनंती की त्याच्यावर लक्ष द्या. आम्ही तुमच्या सोबत आहोत. चांगलं काम केलं तर तुम्ही नक्कीच तुमची वाहवा करू, पण असे कुठे जाती तेढ निर्माण करत असाल तर आम्ही तसंच्या तसं उत्तर पण देऊ, हे पण तुमच्या या क्षणी सांगतो. तर
मराठी एकजुटीचा
मराठी एकजुटीचा जय भवानी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.